गेल्या काही दिवसांपासून राज्यात तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनी एका नव्या आघाडीची घोषणा केली आहे. आंबेडकर यांनी कोणत्या पक्षांची मोट बांधत नवीन आघाडी स्थापन केली आहे, बघूया.
निवडणुकीपूर्वी Maharashtra त नवीन आघाडी, आंबेडकरांच्या पक्षात कोणते पक्ष? प्रकाश आंबेडकरांनी तयार केला फॉर्म्युला. Maharashtra त विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलंय. लोकसभा निवडणुकीच्या वेळीच महाविकास आघाडी सोबतच बिनसल्यानंतर मविआनं स्वबळावर निवडणूक लढवली होती. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनी नवीन आघाडीची घोषणा केली आहे. जे पक्ष मनोज जरांगेंसोबत जातील त्या पक्षांसोबत जाणार नाही अशी भूमिका आंबेडकरांनी घेतली आहे. निवडणुकीसंदर्भात काही पक्षांची चर्चा झाल्याचंही आंबेडकरांनी सांगितलंय. तर खुल्या जागांवर आदिवासी उमेदवारांना निवडणुकीत असल्याची घोषणा आंबेडकरांनी केली आहे.
काही पक्षांशी चर्चा झाली आहे की ज्यांची नावं मी काही आणत नाही आहे, पण एवढं निश्चित आहे की जे जरांगे पाटील यांच्याबरोबर जातील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे. आरक्षित जागा आहे, त्याच्यामुळे असणारा आदिवासींनी फक्त असणारा आरक्षित जागाच लढावी असा एक सेन्स त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तोडायचा असा मानस आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि काही जनरल जागेंवरती सुद्धा आदिवासी उमेदवार उभे राहतील अशी एक परिस्थिती आहे.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरांनी आदिवासी पक्षांची मोट बांधली आहे. गोंडवाना गणतंत्र पक्ष, आदिवासी गोड गवारी, आदिवासी माना समाज, आदिवासी जमात संघ, आदिवासी विद्यार्थी कृती समिती, भारत आदिवासी पक्ष, एकलव्य आघाडी, आदिवासी एकता परिषद आणि जयेश संघटना या पक्षासोबत आंबेडकरांनी आघाडी स्थापन केली आहे. प्रकाश आंबेडकरांनी नव्या आघाडीची घोषणा केली असतानाच छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टीही तिसऱ्या आघाडीची तयारी करतायत. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे, प्रहार पक्षाचे प्रमुख बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Raju Shetti, the Buddhist society of इंडियाचे डॉक्टर राजरत्न आंबेडकर, भारतीय जवान किसान पक्षाचे नारायण अंकुशे
आम्ही लोक चळवळीची पार्श्वभूमी असणारे लोक आहोत आणि त्यामुळं आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन सातत्यानं लढतो. त्यामुळं चळवळीतली पार्श्वभूमी असणारे असे सगळे लोक एकत्रित यावेत असा प्रयत्न आमचा चालू आहे.
या छोट्या राजकीय पक्षांनी महायुती आणि मविआसोबतच जागा वाटपासाठी बोलणी सुरू केली आहे. मात्र आधीच युती आघाडीमध्ये तीन तीन पक्ष असल्यानं छोट्या पक्षांच्या वाट्याला कमी जागा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रमुख नेत्यांवर दबाव टाकण्यासाठी छोटे पक्ष विविध पर्याय अवलंबत आहेत. राज्यातील नवीन आघाडीच्या प्रयोगाला देखील याच नजरेतनं पाहिलं जात आहे. विधानसभेला देखील ही आघाडी दिसून येते का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. गोविंद तुपे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.